श्री योग प्रतिष्ठानच्या वतीनं नगर शहरात आयोजित भव्य दहीहंडी महोत्सव दोन हजार चोवीस यंदाही मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. पारंपरिक रामराज्य ढोल पथकाच्या गजरात आणि डीजेच्या तालावर युवकांनी उत्साहात न्हालेला आनंद आणि उधळलेला जोश अनुभवण्यासारखा होता. गोविंदा आलारेच्या जयघोषात नगरकरांनी भक्तिरसात रंगलेला श्रीकृष्णाचा उत्सव मनसोक्त साजरा केला. या सोहळ्यात विशेष आकर्षण म्हणून प्रसिद्ध गायक अवधूत गांधी उपस्थित होते. फते शिकस्त आणि पावनखिंड या लोकप्रिय चित्रपटांमधील गाण्यासाठी ओळखल्या जाणाऱ्या अवधूत गांधी यांनी आपल्या मनमोहक गाण्यांनी उपस्थितांची मने जिंकली. गांधी यांनी खास करून श्वासात राजे, युगत मांडली आणि शिवबा राजे ही गाणी सादर केली. त्यांनी कार्यक्रमात एक वेगळाच रंग भरला. त्यांच्या आवाजातील या गाण्यांनी कार्यक्रमात उपस्थितांना एक अद्वितीय अनुभव दिला आणि सोहळ्याचं वातावरण अधिकच भक्तिमय झालं. यासोबतच सिने अभिनेत्री एली अवराम आणि केतकी माटेगावकर यांनी देखील आपल्या उपस्थितीने कार्यक्रमात चार चांद लावले. त्यांच्या आकर्षक व्यक्तिमत्वानं आणि उत्साही सहभागानं हा सोहळा अधिक स्म संस्मरणीय झाला. माजी महापौर Abhishek kalamkar यांनी या प्रसंगी आपले विचार मांडताना सांगितलं की महिला सक्षमीकरण आणि तरुणांची सहभागिता हे समाजाच्या प्रगतीचं मुख्य घटक आहेत. समाजातील एकता आणि बंधुत्व वाढवण्यासाठी असे कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत. विकासासाठी राजकीय दृष्टिकोन असणं आवश्यक आहे आणि या सोहळ्यात उत्साही युवकांचा सहभाग पाहून मला अत्यंत आनंद झाला.